भाजपच्या संकटमोचकासमोरच कार्यकर्त्यांची घुसपूस, सोशल मीडियावर व्हिडिओ प्रचंड व्हायरल. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाच्या नवीन कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पक्षाचे नेते गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण, आमदार सुरेश भोळे, जळगाव लोकसभा मतदारसंघात संघाच्या उमेदवार स्मिता वाघ यांची उपस्थिती होती. या अंतर्गत बैठकीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे. यात एक कार्यकर्ता rakshakhadse यांच्याशी वाद करीत असल्याचे दिसत आहे. तुम्ही एकनाथ खडसे यांचे नाव घेता, गिरीश महाजन यांचे नाव का घेत नाही, असा प्रश्न विचारताना दिसत आहे. प्रत्येक वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेतले जाते, आम्हाला विचारात घेतले जात नाही, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. या व्हिडिओत rakshakhadse कार्यकर्त्याला समजावून सांगताना दिसत आहे, तर गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण कार्यकर्त्याला शांत करताना दिसत आहे. आम्ही पक्षाचा प्रचार करणारच आहोत, पण स्थानिक उमेदवारही आम्हाला मदत करणे गरजेचे आहे, असे मते कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्याचे दिसत आहे. या व्हिडिओमुळे आता पक्षात खळबळ उडाली आहे. मित्रांनो, यावर तुमच्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.